श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, संत सद्गुरु श्याम बाबा महाराज, संत भगवान बाबा की, छत्रपती शिवाजी महाराज, बोलो रे भाई सब संतन की जय. हरी श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री मातृदेवताभ्यो नमः. श्री पितृदेवताभ्यो नमः. हा कोणाचा कॅमेरा? श्री महायोग पीठे म्हणा तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय धातु मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन् तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे
पांडुरंगं.
कलावत्ने
जीवो
धरार्थावतारं कलां काङ्कतेजो धिकानोदिवक्रं खलानीशबाधा पनोदादक्षो समाधिस्थमूर्तिं भजे
पांडुरंगं.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा नमो सद्गुरु
नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा.
सच्चिदानंद नमो सद्गुरु
सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती.
भक्त नमो सद्गुरु
नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती.
भास्करा वक्रतुंड महा
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटि
समप्रभ.
निर्विघ्नं कुरु
कुरु मे देवो
सर्वकार्येषु सर्वदा. किमंगलं भगवान
विष्णु
मंगलं गरुडध्वजा मंगलं पुंडरीकाक्ष
गरुडध्वजा पुंडलीकाक्ष
मंगला
मंगलाय तनो हरे.
तनो. डोळे बंद करून भगवान शंकराचं स्मरण करायचं.
नागेंद्र राय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय
काराय नमः
नमः शिवाय.
तस्मै
तस्मै नकाराय
नमः
शिवाय.
तस्मै नकाराय नमः शिवाय. ॐ नमः ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं. म्हणा श्री शिवाय. सर्वांनी म्हणा नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. नमः पार्वतीपदे शिव हर हर. सर्वांनी मोठ्या प्रेमानं प्रभूचं भजन करायचं, नंतर कथेला प्रारंभ.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
भोले बाबा भोले भोले बाबा भोले, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
टाळी वाजवा. हा,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
टाळी वाजवून म्हणा सर्वांनी.
नमः शिवाय.
हरी बोल. सर्वांनी भजन करा. वा, भोले बाबा की जय हो.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय. ओम नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
नमः पार्वती पदे शिव हर हर उमापती महादेव की. शांत बसा. आवाज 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 आवाज. इकडे बघा, लक्ष द्या इकडे. शांतता, एकदम शांतता राखा. शांतता शांतता ठेवा. तुम्ही शांत बसल्याशी सुरू होणार नाही. बाळापूर नावाच्या या पवित्र भूमीमध्ये अनेक साधू संतांच्या पदस्पर्शानं पवित्र आणि पुनीत झालेली आपली ही भूमी, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आणि या संतांच्या भूमीमध्ये, या नगरीमध्ये स्वानंद सुखनिवासी विको जास्त गुरुनाम गुरु सद्गुरु श्यामबाबांच्या पुण्यस्मरणाचं औचित्य साधून गेल्या बत्तीस वर्षापासून सुरू असणारा आपला हा अखंड हरिनाम सप्ताह. या सप्ताहामध्ये यावर्षी शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळा शिवप्रभूची कथा, शिव महापुराणाची कथा ही अपूर्व आणि अगम्य जीवनाची कथा आहे. शिवमहापुराणाची कथा ही मंदिरातील देवतेची कथा नाही, तर शिवमहापुराणाची कथा ही प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. अनेक साधू संतांनी ज्या शिवकथेचा विचार केला, स्वतः नारदांनी ज्या कथेचा विचार केला, ब्रह्मदेवानं सुद्धा ज्या कथेचाच विचार केला, साक्षात विष्णूनं सुद्धा ज्या कथेचा आधार घेतला, अर्थात आत्यंतिक दुःखाची प्राप्ती आणि परमानंदाची प्राप्ती करून देणारी जी कथा आहे, सूत महर्षी शौनकादी ऋषींना नैमिषारण्याच्या ठिकाणी अनेक पुराणं सांगत असताना पाचव्या क्रमांकाचं पुराण हे खऱ्या अर्थानं अठरा पुराण आणि एकोणतीस महापुराणं त्या ठिकाणी तयार झाली, एकोणतीस उपपुराणं तयार झाली, अठरा पुराणं तयार झाली. त्यातलं पाचव्या क्रमांकाचं पुराण हे शिवपुराण आहे. एक लाख श्लोकाचं एक शिवपुराण आहे, त्याच्यामध्ये चोवीस हजार श्लोकामध्ये ते संक्षिप्त केलेलं आहे. याच्यामध्ये बारा संहिता आहेत. लक्षात येते का माझं बोलणं बघा. आणि त्या बारा संहितेमध्ये आपण या संहितेचा विचार या ठिकाणी करत आहोत. म्हणून आज शिवकथेच्या निमित्तानं चौथ्या दिवसाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व शिवभक्तांना माझा प्रणाम. आपण सर्वजण या ठिकाणी कथेसाठी उपस्थित आहात. गावातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. माता भगिनी, पुरुष मंडळ, बालगोपाळ, आपण सर्व गुणवान मंडळी ही सगळी उपस्थित आहेत. आमच्या शिवकथा प्रवक्त्या संगीताताई पूर्णे त्याही या ठिकाणी आलेल्या आहेत. ज्या स्टेजवर आता आल्या होत्या त्या शिवकथाकार आहेत, त्याही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. आमचे खरं म्हणजे आजच सासरे आहेत नाना, तेही सानप सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांचे चरणी विनम्र भावाने अभिवादन. ज्यांच्यामुळं आपल्यापर्यंत हा आवाज पोहोचतोय आमचे परमर परमप्रेमी आणि परमार्थ स्नेही असणारे परममित्र सोमनाथ आबा हिवाळे, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद. आपल्या सर्वांना विनम्र भावाने खऱ्या अर्थानं अभिवादन करतो. सज्जनांनो, शिव महापुराणाची कथा ही आपल्या जीवनाचं कल्याण करणारी कथा आहे. खरं म्हणजे त्याच कथेचा विचार गेल्या चार दिवसापासून अर्थात तीन दिवसापासून आपण करत आहोत. या कथेचा आजचा हा चौथा दिवस आहे. मला वाटतंय बघता बघता चार दिवस कसे झाले आपल्या सुद्धा लक्षात आलं नाही. राहिले आता फक्त तीन दिवस, बरोबर आहे का नाही? तीन दिवसामध्ये ही कथा संपवावी लागणार आहे. माझी सुद्धा इच्छा नाही की ही कथा संपली पाहिजे, महिनाभर चालू राहिली पाहिजे, बरोबर आहे ना? तुमची सुद्धा इच्छा नसेल की ही कथा बंद व्हावी, पण ज्याची सुरुवात झालेली असते सज्जनांनो त्याचा शेवट हा ठरलेला असतो. मग ती कथा असू द्या, अर्थात ते संध्याकाळचं कीर्तन असू द्या किंवा मनुष्याचं जीवन असू द्या, मनुष्य जीवनाची सुरुवात झाली ना म्हणजे जन्म झाला ना, अर्थात त्याचं मरण हे ठरलेलं आहे. ज्याची सुरुवात झालेली आहे त्याचा शेवट एक ना एक दिवस होणारच आहे. ना ज्ञानोबारायांचे फार सुंदर शब्द आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात की जीवनामध्ये तुम्ही सुरुवात किती महत्त्वाची झाली यापेक्षा तुमचा शेवट कसा झाला याला फार मोठी किंमत आहे. ज्ञानोबाराय म्हणतात की बस आप कितीही असू द्या, आवश्यक तो शेवट, एर वाऊगी खटपट, एर वाऊगी खटपट, चालू जाणे वाट, ऐसा विरळा एखादा. म्हणजे शेवट हा अतिशय महत्वाचा असतो आणि त्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. खरं म्हणजे कथा मी सांगतोय ती आदर्श कथा आहे. शिवप्रभूची कथा आहे, पार्वती मातेची कथा आहे, गणपती बाप्पाची कथा आहे आणि कार्तिक स्वामीची ही कथा आहे. आदर्श कुटुंबाची ही कथा आहे. <coughs> एवढंच नाही, वारकरी संप्रदायाची संप्रदायाची आपण सेवा करत आहोत, त्या संप्रदायाची सुरुवात सुद्धा भगवान शंकरानं केलेली. भगवान शंकर हे पहिले वारकरी म्हणून ओळखले जाणारे कोण असतील तर भगवान शंकर आहेत. म्हणून आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लादले सहज स्थिती. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा आणि मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, किंवा थोडक्यात आदिनाथापासून आणि परंपरा आली जाण. याच्या पलीकडे ज्ञानोबाराय जाऊन बोलले. ज्ञानोबाराय म्हणतात नादी गुरु शंकरा आणि लागोनी शिष्य परंपरा. ही शिष्य परंपरा जी आली ती भगवान भोलेनाथापासून आली. म्हणून एका जनार्दनी वैष्णव, महाराज म्हणतात शिरोमणी महादेव. या परंपरेचे, या संप्रदायाचे जर मूळ पुरुष कोण असतील तर ते भगवान शंकर आहेत, हे लक्षात ठेवा. लक्षात येते माझं बोलणं? भगवान शंकर आहेत. भगवान शंकरांनी वारकरी संप्रदाय सुरू केला. भगवान शंकरांनी या वारकरी संप्रदायाचं बीजारोपण केलं. ज्ञानोबारायांनी या संप्रदायाचा पाया रचला, पण या संप्रदायाची मूळ सुरुवात ही भगवान शंकरानं केली. पंढरपूरची वारी आपण आता करतो, पण या जगात पहिली पंढरपूरची वारी ही महादेवानं केलेली. लक्षात येते माझं बोलणं? सरळ सरळ आहे, काकड्यामध्ये वर्णन आलंय. रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हात, उभ्या जोडोनी त्रिशूळ डमरू घेऊनी, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत.
उभ्या जोडून हात, त्रिशूळ डमरू घेऊन,
नाचती उभ्या जोडोनी हात, जोडोनी हात, त्रिशूळ डमरू घेऊनी, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत.
हे रंभादिक नाचती उभ्या जोडून हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत.
रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हात, त्रिशूळ
डमरू घेऊन आला गिरजेचा कांत, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत.
शाबास.